सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात जर सर्वात मोठी कुठली बाधा असेल तर ती म्हणजे कर्जबाधा. बघा, आपण कुठल्या ना कुठल्या कारणासाठी कर्ज घेतो. बऱ्याच वेळा आपण आपल्याच घरातल्या किंवा आपल्याच शेजारच्या, आपल्याच नात्यातल्या एखाद्या व्यक्तीकडनं पैसे घेतो. ते सुद्धा एका प्रकारचे कर्ज असते. कधी स्वतःची गाडी घेण्यासाठी असेल, कधी मुलांच्या शिक्षणासाठी असेल, कधी स्वतःचं घर घेण्यासाठी असेल किंवा मग एखादी कुठलीही वस्तू खरेदी करण्यासाठी असेल. आपण थोडंफार लोन करतो. 10,000चं असेल किंवा 10 लाखाचं असेल. लोन म्हणजे कर्ज हे कर्ज असतं. ते घेताना खूप सोपं वाटतं, पण जेव्हा फेडण्याची फिटण्याची वेळ येते तेव्हा आपल्याला ते कर्ज काय आहे ते कळून चुकतं. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कर्जमुक्तीसाठी, घेतलेलं जे कर्ज आहे ते फिटण्यासाठी, कर्जाचा हप्ता आपल्याकडे येण्यासाठी, कुठून ना कुठून आपल्या घरामध्ये पैशांची सोय होण्यासाठी, जे कष्ट आणि मेहनत करत आहोत त्याला नशिबाची साथ मिळवण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. बघा, या उपायाने तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील, पैशांच्या चणचणी कमी होतील, जे काही कर्ज तुम्ही घेतलेलं आहे हे कर्ज कुठेतरी कमी होईल. मी तुम्हाला एकूण 3 उपाय सांगणार आहे. तिघांपैकी तुम्ही कुठलाही एक उपाय करू शकता. शक्य असेल तर 2 करा किंवा जमलं तर तुम्ही 3च्या 3ही उपाय करू शकता. सगळ्यात पहिला उपाय सांगणार आहे, खूप जास्त कर्ज असणाऱ्यांसाठी. चक्रव्याज सुरू झालेला आहे, एकही रुपया जवळ नाहीये, कर्ज कसं फेडावं हे कळत नाहीये, त्यांनी हा पहिला उपाय करा. काय करायचं आहे आपल्याला, कुठल्याही सोमवारच्या दिवशी आपल्याला एक लोटाभर जल म्हणजे तांब्याभर पाणी, थोडंसं दूध, एक शुद्ध तुपाचा दिवा आणि त्याच्यासोबत बेलाची 21 पानं, हे सगळं साहित्य घेऊन बेलाच्या झाडाजवळ जायचं आहे. जिथे कुठे बेलाचं झाड, बेलवृक्ष असेल त्या बेलवृक्षाजवळ जायचं आहे. बेलवृक्ष नाही आहे, महादेवांचं मंदिर आहे, तुम्ही तिथे गेलात तरीही चालेल. सगळ्यात पहिले लोटाभर पाणी जे घेऊन गेलेले आहात हे तुम्हाला तिथे बेलवृक्षाला अर्पण करायचं आहे. महादेवांच्या मंदिरामध्ये गेला असेल तर महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. त्यानंतर दूध अर्पण करायचं आहे. तुम्हाला त्या झाडाखाली शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. 21 पानं घेऊन गेलेली आहात, 21च्या 21ही पानांवरती आपली इच्छा लिहायची आहे. आता हा उपाय आपण कर्जमुक्तीसाठी करत आहोत म्हणून 21च्या 21ही बेलपत्रांवरती चंदनाने तुम्हाला कर्जमुक्ती, कर्जमुक्ती, कर्जमुक्ती असं लिहायचं आहे. बघा, 3 यांचं एक पान, 3 यांचं दुसरं पान अशी पानं असतात. आता 3 यांचं जे एक पान आहे त्या तीनही पानांवरती तुम्हाला कर्जमुक्ती लिहायचं आहे. मग एक पान, पुन्हा दुसरं पान घ्यायचं, पुन्हा त्या 3 पानांवरती कर्जमुक्ती लिहायचं, हे दुसरं पान बाजूला ठेवायचं. असं 21च्या 21ही पानं तुम्हाला तुमची इच्छा लिहून एका प्लेटमध्ये ठेवायची आहेत. त्यानंतर एक सफेद रंगाचा किंवा मौली किंवा लाल पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे. त्या धाग्यामध्ये तुम्हाला ही 21 पानं गुंफायची आहेत. हातानेच त्याला गाठ मारा आणि गाठीने त्या धाग्यामध्ये ही पानं जी आहेत ती छान बांधा. आता 21 पानांची ही माळ, 21 पानांची माळ महादेवांच्या मंदिरात गेला असाल तर महादेवांच्या पिंडीवर चढवा. बेलवृक्षाजवळ गेला असाल तर बेलवृक्षाच्या झाडाला अर्पण करा. आणि ही माळ अर्पण करत असताना जी काही कर्जाची समस्या आहे ती तिथे सांगा. त्यानंतर तुम्हाला तिथेच बेलवृक्षाला स्पर्श करायचा आहे, महादेवांचं स्मरण करायचं आहे. पिंडी जर महादेवांच्या मंदिरात गेला असेल, तिथे पिंडी असेल महादेवांची, तर त्या पिंडीला स्पर्श करायचा आहे. जी काही इच्छा असेल ती सांगायची आहे. हा उपाय ओळीने तुम्ही 21 वेळा केला. किती? 21 वेळा. सोमवारपासून करताय, मंगळवारपासून करताय, शक्यतो सोमवारपासूनच करा. सोमवारपासून हा उपाय तुम्ही करताय, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, पुन्हा सोमवार, मंगळवार, बुधवार असं 21 दिवस करा. मध्ये मासिक धर्म आला म्हणजे आपले काही पिरियड्स वगैरे असतील ते असेल तर तेवढे दिवस स्कीप करा, एक 3-4 दिवस, त्याच्यानंतर पुन्हा कंटिन्यू करा. ठीक आहे. हा उपाय 21 दिवसांच्या आत कितीही तुमच्या आयुष्यात असणारं जे काही कर्ज असेल ते कुठेतरी कमी करेल आणि ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्यासुद्धा सोडवेल. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगणार आहे. हा सुद्धा आर्थिक प्राप्तीसाठी आहे. खूप जास्त आपल्या घरामध्ये दारिद्र्य असेल, गरिबी कमी होत नसेल, पैशांच्या वाटा जर मोकळ्या होत नसतील तर हा दुसरा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला कुठलाही मंगळवार लागणार आहे. बघा, कुठल्याही मंगळवारच्या दिवशी देवघराच्या समोर आपल्याला एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे, बाजूला उदबत्ती लावायची आहे. यानंतर आपल्याला एक छोटं ताम्हण किंवा एक प्लेट घ्यायचं आहे. त्या ताम्हणामध्ये एक एक रुपयांचे 4 सिक्के ठेवायचे आहेत. किती? 4. एक एक रुपयांचे 4 सिक्के ठेवून त्याच्यावरती स्वच्छ पाणी घालायचं आहे. त्यानंतर थोडं हळदीचं पाणी त्याच्यावरती घालायचं आहे, पुन्हा शुद्ध पाणी घालायचं आहे आणि हे सिक्के तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे सगळे सिक्के स्वच्छ धुवून घेतले की त्याच्यानंतर तुम्हाला ते पुसायचे आहेत. एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे, देवघराच्या समोर ठेवायचं आहे. चारही सिक्के लाईनीत त्या कापडावर ठेवायचे आहेत. प्रत्येक सिक्क्याला हळदी कुंकू लावायचं आहे. प्रत्येक सिक्क्यावरती एक एक कवडी ठेवायची आहे, एक एक फूल ठेवायचं आहे. प्रत्येक सिक्क्यावरती थोडे तांदूळ अर्पण करायचे आहेत. धूप दीप तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे.
ज्या दिवशी हा उपाय केला आहे त्या दिवशी रात्रभर हे सिक्के त्याच्यावर ठेवलेल्या कवड्या देवघराच्या समोर ठेवायच्या आहेत. पूर्ण एक दिवस उलटून गेला, रात्र उलटून गेली की दुसऱ्या दिवशी सकाळी उठलात, अंघोळ वगैरे सगळं काही आवरलं की छोटे छोटे कागदाचे तुकडे घ्या. छोटे छोटे कागदाचे 4 तुकडे घ्या. चारही कागदांच्या तुकड्यामध्ये 4 सिक्के ठेवा, 4 कवड्या ठेवा आणि आपल्या घरामध्ये चहूबाजूनी म्हणजे 4 दिशांना हे 4 सिक्के स्थापन करा. हे किती दिवस ठेवायचे तर जोपर्यंत कर्ज कमी होत नाही आहे, घरात पैसा येत नाही आहे, आर्थिक समस्या सुटत नाही आहे, तोपर्यंत हे सिक्के घरात ठेवायचे. याने तुमच्या घरामध्ये पैशांच्या समस्या दूर होतील, कुठून ना कुठून पैशांची सोय होईल, लक्ष्मी प्रसन्न राहील, आर्थिक समस्या कमी होईल. तिसरा उपाय तुम्हाला सांगतेय मिठाचा. काय करायचं आहे, एक प्लेटभर, एक छोटी प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये मीठ घालायचं आहे, देवघराच्या समोर हे मीठ ठेवायचं आहे. कुठल्याही दिवशी हा उपाय करू शकता. जे मीठ देवघराच्या समोर आपण ठेवलेलं आहे त्या मिठाच्या वरती एक सुपारी ठेवायची आहे, छोटी एक सुपारी ठेवायची आहे आणि त्या सुपारीवरती हळदीचं अर्चन करायचं आहे. ज्या दिवशी हा उपाय कराल त्या दिवसापासून 11 दिवस रोज मिठावर ठेवलेल्या सुपारीवरती हळदीचं अर्चन करायचं आणि श्रीसूक्त म्हणायचं. हा उपाय केल्याने सुद्धा तुमच्या ज्या काही समस्या आहेत पैशांच्या त्या दूर होतील. 11 दिवस पूर्ण झाले की त्याच्यानंतर हे मीठ, त्याच्यामध्ये ठेवलेली हळद, सुपारी सगळं एका कापडामध्ये बांधायचं, कापडाला गाठ मारायची आणि घरातील कुठल्याही एखाद्या पवित्र ठिकाणी हे ठेवून द्यायचं. याने नेहमीच पैसा येईल, जे काही कर्ज असेल ते कमी होईल, घरामध्ये लक्ष्मी खेळती राहील. बघा, मिठात लक्ष्मीचा वास असतो. सुपारी हे माता लक्ष्मीचं प्रतिनिधित्व मानलं जातं. जेव्हा सुपारीवरती हळदीचं अर्चन कराल, कारण हळद ही भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रसन्न मानली जाते किंवा हळद ही भगवान श्री विष्णूंची प्रियदत्ती मानली जाते. जेव्हा हळदीचं अर्चन सुपारीवर कराल तेव्हा माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णू यांची एकत्रित कृपा घरावरती राहील, ज्यामुळे आर्थिक समस्या दूर होईल. मीठ हे लक्ष्मीचं माहेरघर म्हटलं जातं. मीठ हे धनाला आकर्षित करतं. तीनही गोष्टींचा संगम करून जेव्हा घरामध्ये तुम्ही हे स्थिर कराल, स्थापन कराल, तेव्हा घरामध्ये लक्ष्मी स्थिर होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.